दिंडी क्रमांक 17 माऊलींच्या रथामागे यांची दिंडी असते. आपण बघतोय नदीपात्राजवळ यांचा सगळ्यांचा मुक्काम दिसतोय. वर्षभर घरी या पुरुषांना कामं करावे लागत नसतील, पण वारीमध्ये स्वतःचे कपडे स्वतः धुवावे लागतात. कसं वाटतंय? एरवी घरी तर कामं लागत नसतील.
नाही, पण वारीमध्ये आल्यानंतर काय अनुभव येतो एक.
हां हां
घरी काम आपली समजा स्त्री वगैरे आहे सगळे घरी, तर काम करावं लागत नाही.
हां हां,
पण वारीमध्ये आल्याच्या नंतर घरी लेडीजला किती त्रास होतो हे आता कळत आहे.
हे आता कळतंय. मग आता तुम्ही वर्षभर वारी असली पाहिजे म्हणजे तुम्हाला कळेल.
हो, असायला ना आम्ही येऊ असायला आनंदाने.
हं? हं. आनंदाने याल. कसं वाटतंय काम करून?
फारच छान, फारच छान.
हं.
हा एक वेगळा अनुभव आहे, कारण आपण घरी हे सर्व काम करत नाही, पण याच्यातून आपल्याला एक जाणीव होते की स्त्रीचं जीवन हे कसं असतं, हा किती कामं करावं लागतं.
हं. किती कामं करावे लागतात? हं?
बरोबर
धुणं, पाणी, भांडी, स्वयंपाक.
बरोबर आहे.
मग तुम्ही मदत केली पाहिजे की नाही त्यांना?
हा तर करू ना मदत तसं, पण आता सर्व प्रकारे मदत नाही करू शकत आपण, पण
नाही, कामानुसार करायला पाहिजे.
हां,
इथे सर्व आपल्या हातानं करावं लागतं.
बरोबर आहे.
हां, आणि हे वेगळा अनुभव आहे, वारी शिकण्यासाठीच असते प्रत्येक गोष्ट शिकवते.
एक गोष्ट आहे की वारीमध्ये आल्यावर हे काम पुरुषाचं, ते काम बाईचं, असं काहीही नसतं.
नाही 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 नाही, काही नसतं, काही नसतं.
नाही नाही नाही. हे बघा, आपण वारीला आलो आहे, आपण विठ्ठलाच्या याच्यासाठी दर्शनासाठी आलो आहे आणि विठ्ठलाचा ध्यास मनीभावी लागून राहतो.
हां हां
तर इथे काम करण्यास आपल्याला म्हणजे काही वाटत नाही.
हं.
आणि घरी कसं राहते की घरचे जे कामं करतो आपण ते आपल्या संसारिक कामासाठी, आपल्या मुलाबाळांना सांभाळायसाठी करतो.
हं.
आणि स्त्री जी का घरचे कामं करते ती आपल्या संसारासाठी करते.
हं.
बाहेर आलो तर आपल्याला ते सर्व कामं करावं लागते आणि स्त्री जे करते हे आपल्या संसाराच्या सुखासाठीच करत राहते ते.
हं. हो, बरोबर आहे.
असं आहे. हां हां, करावी लागतात असं.
आणि इथं तो अनुभव येतो, सगळी कामं आपल्याला करावी लाग.
तर वा वा, महाराज लोकांनी चांगला अनुभव दिला. <laughs> बस त्याच्यामध्येच मतलब सर्व आलं.
तुमचा अनुभव सांगा.
माझा अनुभव म्हणजे कमी याच्यामध्ये कसं ॲडजस्ट करायचं आपल्याला, मतलब जिंदगी जगण्याला मतलब काय किती सामान, किती काय, हे वारी सगळं शिकण्यासाठीच आहे, सगळा अनुभवच आहे.
हां, म्हणजे एकदम कमीत कमी वस्तूंमध्ये आयुष्य कसं जगायचं.
कमीत कमी आयुष्य कसं जगायचं,
कपड्याचा एक जोड, चपलेचा एक जोड, बस संपलं.
कपड्याचं एक जोड, एक वरखडी, <laughs> बस आपलं चालत राहायचं.
हां
<laughs>
हां
रामकृष्ण हरी.
हां
आम्ही सर्व वारकरी दिंडी क्रमांक माऊलीच्या 17 या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्याला असं वाटते की वर्षभर ही वारी चालत राहावी आणि देवाने आपल्याला या ठिकाणी परमार्थ करण्याकरता म्हणजे तुका म्हणे येथे भजन परमाना, आळंदीपासून या पंढरपूरपर्यंत आम्ही नुसतं या ठिकाणी भजनाला प्राधान्य देत असतो.
हां
आणि ही जे सर्व जे कामं आहेत तर त्याच्यासाठी भगवंताने आपल्याला दोन खांदे दिलेले आहे.
हं.
एका खांद्यावरती संसाराची जबाबदारी, एका खांद्यावरती परमार्थाची जबाबदारी.
म्हणजे आपल्या संतही तेच सांगून गेले की संसार सोडायची गरज नाही, प्रपंच करत परमार्थ साधता येतो.
असूनही संसारी जी करी वेदशास्त्र उभारी बाह्य सदा.
हम्म.
या ठिकाणी तुम्हाला संसार सोडून काहीच करायचं नसते. या ठिकाणी परमार्थामध्ये कसं असते माहिती आहे का, नाव ही जर पाण्यात असली तर पाण्यात नाव नसायला पाहिजे, म्हणजे नावेत पाणी नसायला पाहिजे. तसं आपण संसारात जरी आहे, परंतु माहिती आहे का, संसारात जरी असल्याच्या नंतर आपल्याला संसार सोडायची जरूरत नाही, त्या ठिकाणी सुद्धा परमार्थ करू शकतो आपण. आणि या ठिकाणी सुद्धा, या ठिकाणी आपण संसार जरी केला नाही, परंतु या ठिकाणी जो परमार्थ करतो तो संसार टिकू नाही म्हणून परमार्थ करतो. कारण की घरच्या मंडळींनी आपल्याला या ठिकाणी जाण्यासाठी प्राधान्य दिलं की तुम्ही वारी करा, आम्ही संसार सांभाळतो, तुम्ही परमार्थ करा.
हम्म. अरे वा.
आणि या ठिकाणी कसं असतं, या ठिकाणी आल्याच्या नंतर सकळांशी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. म्हणजे या ठिकाणी कसलाही जातीभेद, कसली वारकऱ्यांना म्हणजे कुठल्याच गोष्टीची आपल्याला म्हणजे या ठिकाणी कमी भासत नाही. या ठिकाणी प्रत्येक गोष्टी सुखसुविधा कमी सुविधेमध्ये वारी कशी करता येईल हे आपल्याला वारी शिकवत असते.
बरोबर आहे.
कारण की कोरोना काळामध्ये सुद्धा आपल्याला म्हणजे काय घरी जरी थांबलो आपण तर आपल्याला बाकीचे साधन नव्हते, परंतु बाकीचे साधन नसताना सुद्धा आपण कोरोना काळात चांगल्या पद्धतीने हाताळला.
हां.
तर या ठिकाणी कसं असतं माहिती आहे का, कमी सुविधेमध्ये 2 जोडी धोत्रामध्ये, 2 जोडी कपड्यामध्ये आपल्याला म्हणजे 15-20 दिवसाची वारी कशी पूर्ण करायची, बस तेच घालायचं, तेच दुसऱ्या दिवशी धुवायचं, लगेच तेच घालायचं, म्हणजे कसं.
हम्म. हां.
आणि घरी जरी आपल्या घरी सगळ्या सुविधा असतात mauli, परंतु या ठिकाणी त्या सुविधेची कुणाहीकडे तक्रार म्हणून करायची नसते. या ठिकाणी आपण माहिती आहे का, व्यवस्था नाही, अवस्था कशी आहे त्या अवस्थेसाठी या ठिकाणी यायचं असते.
हं. हम्म.
आणि एवढं बोलून मी माझ्या माऊलीला रामकृष्ण.
एकदम बरोबर.
रामकृष्ण हरी. मैं मध्य प्रदेश ग्राम कोकना से ओम प्रकाश जनाराम जी बावनथड़े का बेटा, तीसरे नंबर का.
हां. हां. हम्म.
मुझे भगवान विट्ठल का नाम सुनकर के बड़ा आनंद मन में प्रफुल्लित हुआ और ये पहली मेरी वारी है, पहली वारी है जो मैं मध्य प्रदेश से यहाँ पे आ चुका हूँ.
हम्म. पहिली वारी है. हां. हम्म.
सो मुझे 4 बेटियाँ हैं, चारों बेटी की मेरी शादी हो चुकी है और मेरे पत्नी ने बड़े इच्छा अनुसार यानी सह दिल से बोला कि आप जाइए, भगवान के दर्शन करके आइए, पंढरपुर से होकर के आइए.
हम्म. अरे. हम्म.
और यहाँ आने के बाद में मुझे बेटा नहीं है, मेरा परिवार सब, मेरे माँ बाप तो चल बसे, लेकिन मुझे ऐसा लगा कि मेरा सारा जहाँ है यहाँ पे, क्योंकि अंति करता करविता अंति नारायण जो मराठी में बोला है वो मेरे को यहाँ प्रत्यक्ष दिख रहे हैं.
हम्म. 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 अरे वाह!
भगवान कृष्ण को मैं जानता था, लेकिन भगवान विट्ठल भी वही स्वरूप में है, यह मुझे प्रत्यक्ष घट गया है.
हम्म. अच्छा.
इसलिए मैं बड़ा प्रफुल्लित होकर के इस वारी में दिंडी क्रमांक 17 से चल रहा हूँ पंढरपुर के लिए।
अच्छा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरि।
आपने किससे संपर्क किया था महाराष्ट्र में?
संपर्क में मेरे तारकेश जी महाराज नागपुरकर, इनके जरिया से मैं यहाँ पे आया हूँ और यहाँ इस वारी में चल कर के मुझे ऐसा लग रहा है कि मैं हमेशा नित नित यह वारी करते रहूँ।
हाँ. हाँ, यहाँ पे आए हो आप. क्यों वारी ही क्यों? मतलब आप मध्य प्रदेश से इधर आए हो महाराष्ट्र में, तो वारी को ही क्यों चुना आपने?
जी हाँ, वारी को इसलिए चुना कि इसमें यह सर्वज्ञ है, यह सर्वज्ञ है, यही एंडिंग है, यही जीवन का लक्ष्य है।
हाँ.
और यही हर जीव में अगर भावना आ जाए तो पूरा ही अपना इंडिया पंढरपुर ही लगने लगेगा।
अच्छा, अरे वा वा वा, छान. मध्य प्रदेशमधनं ते पहिल्यांदा महाराष्ट्रात वारी करण्यासाठी आलेले आहेत. निश्चितच त्यांचा अनुभव चांगलाच असेल. हे सगळ्या गप्पा ऐकून तुम्हाला कसं वाटलं? म्हणजे वारीमधला हा पुरुष वर्गाचा जो अनुभव आहे तुम्हालाही तो रिलेट झाला असेल.